वसंत देशमुख, माळशिरस इथून आलेलो आहे मी. जे शासनानं जी इंग्रजी माध्यमाचा जो GR काढला आहे त्यामुळं महाराष्ट्रातील पूर्ण पालक आनंदी आहेत आणि ह्या निर्णय केसरकर साहेबांना घेतला असल्यामुळे त्यांच्यावर या इलेक्शनला मताचा पाऊस पडणार आहे. तसेच शिक्षणाचा दर्जा कुठं घसरला आहे हा ओळखणारा एकमेव आपले आयुक्त, पूर्ण देशातील आयुक्त मांढरे साहेबाचं कधीही पालक वर्ग विसर पडवून देणार नाहीत. त्यांची जर इथून बदली होत असेल तर इथं आम्ही ठिय्या आंदोलन करणार आणि हाच आयुक्त इथं राहावा असं आम्ही तिथं ठासून सांगणार आहे. आणि पूर्ण शिक्षणातला कुठंच घसरता पॉईंट आहे ते ओळखणारा एकमेव आयुक्त म्हणजेच मांढरे साहेब आहेत. धन्यवाद.
या ठिकाणी एक इंग्रजी माध्यमाच्या संघटनेनं जे एक सरकारचा आभार मानण्यासाठी जो एक या ठिकाणी मेळावा जाहीर केला, त्या ठिकाणी खरं मला योगायोग या ठिकाणी यायचं की ज्यावेळी आपल्याला कुठंतरी न्याय दिलेला आहे किंवा उपकाराची परतफेड चांगल्या मार्गाने करावी असं एक माणसाचा स्वभाव असतो, त्या पद्धतीनं आमचे इंग्रजी माध्यमाची शिक्षक संघटना या ठिकाणी आले आणि जो ह्या भाजप सरकारने, मोदी साहेबांच्या सरकारने जो हा निर्णय घेतला की जिल्हा परिषद शाळेला इंग्रजी माध्यमाचे मुलं दिल्याशिवाय आपल्या देशाचा विकास होत नाही, आपला देश महासत्ता बनवू शकत नाही. आणि ह्या विचारासाठी क्वालिटीचं शिक्षण जर मुलांना हवं असेल महाराष्ट्रात आणि देशात तर आपण इंग्रजी माध्यमाच्याच शाळा चालू करून ह्या गोरगरिबांच्या मुलांना मोठी मोठी फी भराय पैसा नाही गोरगरिबापाशी. अहो असं नव्हं, बँकेत खातं पण नाही शेतकरी कुटुंबातलं. मोठ्या मोठ्या लोकांना टॅक्स बसतोय, दाढी पडते त्या ईडीच्या दाढी येते त्या आणि देशात टकन पैसा 40 मशनी बंद पडल्या त्या पैसे मोजत असताना असा भ्रष्टाचार होतोय, पण आमच्या गरिबापाशी पैसा नाही. तर त्या गरिबांची मुलं या ठिकाणी बिन पैशाची शिकावी, दर्जेदार शिक्षण मिळावं आणि कुठंतरी त्या गरिबाच्या मुलाच्या वडिलाला आपला मुलगा IPS अधिकारी व्हायचं स्वप्न दिसावं. पण ती सरकारनं 25 वर्षानंतर IPS आता मुलं होती आली. 25 वर्ष आमचा महाराष्ट्र मागं पडला आणि ती स्वप्न आम्हाला उशीर दिसता हरकत नाही, दिसावी ती. आणि ही सरकार निर्णय घेतल्याबद्दल आम्ही ह्या सरकारना धन्यवाद देतो, आयुक्त साहेबांना धन्यवाद देतो आणि पुऱ्या महाराष्ट्रातल्या पालकांची इच्छा ह्या सरकारनं पूर्ण केलेली आहे. ह्या चॅनलला आज समाधान वाटेल, दुधात साखर पडल्यासारखं झालं. आम्ही या सरकारला धन्य धन्य असे अनेक आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो आणि असं सरकार 20 वर्ष टिकावं अशा आमच्या जनतेची इच्छा आहे. आणि ह्या चांगल्या सरकारबद्दल आमच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत. केरळ राज्यात महाराष्ट्राची पण साक्षरता गुणवत्ता वाढेल आणि जी गुणवत्ता ढासळली आहे ते आमचे अगदी खरे नेते, खरे शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब हे खरं मोठी मोलाची साथ असे शिक्षण मंत्री महाराष्ट्राला राबावेत, येणाऱ्या प्रत्येक पिढी ही गुणवत्तावान बनावी अशी आमच्या इंग्रजी माध्यमांच्या सर्व शिक्षकांची इच्छा त्यांनी आनंदी केली, त्या इच्छेला पालवी फुटली आणि असेच नेता आम्हाला आणि राज्यकारभार या देशाला असावा अशी आमची नागरिकांची पूर्ण इच्छा आहे. या सरकारला धन्यवाद देतो आणि असंच सरकार जनतेत असावं अशी जनतेतून आम्ही इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. हा जो सगळा आज आंदोलन इथं आयुक्त कार्यालयाच्या समोर दोन घटकांचं विशेष करून आयोजित केलं, तर त्यामध्ये दोन घटक म्हणजे एक आहेत राज्यातील सर्व असे पालक ज्यांचे पाल्य सेमी इंग्रजीच्या शाळांमध्ये, सरकारी सेमी इंग्रजी शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत, आणि दुसरा घटक म्हणजे इंग्रजी माध्यमातील पदविकाधारक, उच्च पदविकाधारक हे तरुण वर्ग, ह्या तरुण महिला भगिनी आहेत. ह्या दोन घटकांचं हे आंदोलन आहे. मुळामध्ये शासनाने सेमी इंग्रजी शाळा 19 जून 2013च्या शासन निर्णयाने सुरू केल्या खऱ्या, परंतु 2013 ते 2008चा 24 उगवला तरीही ह्या शाळांना इंग्रजी माध्यमाचे शिक्षक हे दिले गेले नाही. विविध पालक संघटना असतील, पालक असतील, यांनी अनेकदा टाहू फोडला आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या सीओ साहेबांपाशी किंवा विविध निवेदनं दिली आपल्या स्थानिक पुढाऱ्यांपाशी. मात्र शासन निर्णयामध्ये ज्या तरतुदी दिल्या होत्या की प्रत्येक सेमी शाळेला आम्ही एक इंग्रजी माध्यम शिक्षक नक्की देऊ, तुमच्या लेकरांना एक इंग्रजीचा शिक्षक त्या शाळेमध्ये नक्की देऊ, हे सांगितलंही असताना गेली 11 वर्ष झाली आहे त्या शासन निर्णयाची कुठलीही अंमलबजावणी होत नाहीये. ते लेकरं शाळेत जाते जरूर, शाळा फक्त नावाला सेमी इंग्रजी राहिल्यात, परंतु आज दिलं जाणारं शिक्षण हे मराठी माध्यमातूनच दिलं जातंय. मग हा त्या बालकांच्या हक्कावरती गदा नाहीये का? हाही त्या पालकांची, त्या बालकांची फसवणूक नाहीये का? याला कुठंतरी वाचा फुटावी, ह्या अन्यायाला वाचा फुटावी आणि त्या पालकांच्या पाल्यांना, त्या बालकांना इंग्रजी माध्यमाचे दर्जेदार शिक्षक मिळावेत हे कुठंतरी 11 वर्ष गेल्यानंतर माननीय प्रशासनाला कळलं आणि त्यांनी मागचा जो अनुशेष आहे की 11 वर्ष आपण हे शिक्षक दिल्यामुळे काय परिणाम झाले, ते धाराशिव सारख्या जिल्ह्यामध्ये त्यांना याचे गंभीर परिणाम दिसून आले आणि मग शासनाने ठरवलं की नाही, आता आपल्याला चालू शिक्षक भरतीमध्ये आपण जास्तीत जास्त इंग्रजी माध्यमाचे जे शिक्षक आहेत ते आपण ह्या शाळांना उपलब्ध करून देतोय. नवे नवे तर माननीय आयुक्त साहेबांनी हेही ठरवून ठेवलंय की मला शाळांचा दर्जा सुधरवायचा आहे, मला त्या लेकरांना दर्जेदार शिक्षक द्यायचे येतं. ज्या माध्यमाच्या शिक्षकांची मागणी आहे त्या माध्यम म्हणजे इंग्रजी माध्यमाची जर मागणी आहे तर मला ते शिक्षक देणं ह्या भरतीमध्ये बंधनकारक आहे आणि मी ते देणार आहे. आमची सर्वांची विनंती, पालक आणि अभियोग्यता धारक जे आहेत त्यांची विनंती एकच आहे, जो शासनाने 11 वर्षाच्या नंतर अंमलबजावणीसाठी पुढाकार घेतला, एक पाऊल पुढे टाकलंय, तर त्याच पद्धतीने त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी. इतर कुठल्याही विद्यार्थी संघटना असतील, इतर कोणीही जे स्थानिक पुढारी असतील, कुठलाही दबाव आणून याच्यामध्ये जर छेडछाड करत असतील, माननीय शासनाच्या कार्यपद्धतीमध्ये बाधा आणत असतील आणि त्या लेकरांना त्यांच्या हक्काच्या शिक्षणापासून जर वंचित करत असतील, तर आज आम्ही 500च्या संख्येने इथं जमलोय. आम्ही 5000च्या संख्येने जमायला आम्हाला वेळ लागणार नाही, एवढं माननीय शासनालाही सांगायचंय आणि सगळ्यांना जे दबाव आणत असेल त्यांनाही ठणकावून सांगायचं आहे. हा लढा कोणाला नोकरी देण्याचा नाहीये, परंतु त्या लेकरांना शिक्षण देण्याचा नक्कीच हा लढा आहे. मी माझा मुलगा, माझा पुतण्या, माझी भाची सगळे सेमी इंग्रजीला टाकणार आहे आणि ही शासनाची जबाबदारी आहे का त्या शाळेला इंग्रजी माध्यमाचा शिक्षक दिला गेला पाहिजे. That's all, एवढं बोलून मी थांबतोय.